मित्रांनो नमस्कार. तर आता चाललो आम्ही चाकरवाडीला शिवकथासाठी आणि हे मागं सध्या चष्मा घ्यायला लागले, वारं लागू नये म्हणून त्यांचा चष्मा हे चॉईस होतोय. तोपर्यंत आता माईक विसरलोय मी, माईक नाही नसल्यामुळे आवाज क्लिअर येणार नाही. तर चला आता जाऊ चाकरवाडीला, शिवकथा आहे, शिव महापुराण कथा, त्यासाठी जायचंय आणि शूट पण होते. नाही थोडी गेले मी, काय थोडी गेले थोडी.
बस ना मागे मी घेतो गाडी चालू तुला काय घ्यायची?
तर मित्रांनो हे बघा आता इथं मांजरसुंबा आलेला आहे आणि मांजरसुंबा चौकातून आपल्याला डाव्या हाताला जायचंय पुढं. बीडकडून आल्यावर मांजरसुंबा चौकातून डाव्या हाताला जायचं आहे आणि हा जो चौक आहे तो मांजरसुंब्याचा चौक आहे आणि इथून आता इकडं डाव्या हाताला जायचंय. आणि इथून मध्ये आता जायचं आहे आपल्याला. हे बघा कमान आहे इथं, इथून मध्ये जवळपास पाच किलोमीटर भरल का इथून, चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे इथून ते कथित ठिकाण चाकरवाडी माऊली महाराजांच्या मंदिराच्या एकदम समोर आहे. हे समोर इथं फोर व्हीलरची पार्किंग आहे. कमानीपासून पाचशे मीटरवर आल्यावर हे बघा इकडं पण या साईडला पार्किंग क्रमांक पाच आहे हे. आणि इथून पुढे आता गर्दी आपल्याला दिसत आहे, पोलीस आहेत समोर, बॅरिकेड्स लावलेले आहेत. बघा समोर जिथपर्यंत बघा तिथ बघावं तिथपर्यंत गाड्या दिसत आहेत. हे बघा इथं एक पार्किंग आहे, पार्किंग क्रमांक तीन आहे इथं समोर. हे पार्किंग नंबर तीन नंबरची आहे. आणि हे समोर एक हे तीन नंबर. आता हे समोर बघा सगळ्या गाड्या दिसत आहेत, जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत आता गाड्या शेतात लावलेल्या आहेत लोकांनी. हो इथून चलत चाललेले आहेत बरेच लोक मधून. आणि इकडे बघा ही आहे पार्किंग क्रमांक दोन इकडं या साईडला. आणि आता आपल्याला इथून मध्ये जायचंय आता. इकडे एक पार्किंग आहे आणि इथून आता मध्ये आपण चाललोय. आणि इकडं सुद्धा पार्किंग आहे, इकडे बघा गाड्या लागलेल्या आहेत. टू व्हीलरची पार्किंग पुढं आहे, इथून थोडं पुढं गेल्यानंतर मंदिरापासून एक किलोमीटर अलीकड. इथं समोर टू व्हीलर लावलेले आहेत या साईडला आणि तिकडं समोर सुद्धा आहेत लावलेल्या पुढं.
हे बघा, जिकडं तिकडं आता आपल्याला टू व्हीलर लागलेल्या दिसत आहे तिथून पुढं. आणि इकडं आहे टू व्हीलरची पार्किंग आहे इकडं. पुढून पुढून रस्ता आहे पुढून. हे बघा गाड्या इथून इथून वाट आहे, पुढून पुढून बी आहे वाटत. आणि मोठमोठे असे ते मंडप लावलेले दिसत आहेत. आणि इकडं अलीकडं हे टू व्हीलरची पार्किंग आहे. आणि इथं समोर आम्ही आता गाडी लावलेली आहे. थोड्या वेळात तिथं अजून गाड्या येणार आहेत बऱ्याच टू व्हीलर. चला, चिवडा मस्त दिसतोय महाराज. ये घमासान बारिश की वजह से यहाँ पे चिकल हो गया है सब. और आगे देखिए हमारा ये मंदिर है. मित्रांनो, हे मंदिराच्या समोर हा जो मंडप आहे हा जेवण्यासाठी आहे, प्रसादासाठी. आणि समोर तिकडं आहे कथेचा मंडप. आणि हे माऊली महाराजांचं इथून हे मेन मंदिर आहे. आओ, सगळे आले, सगळे आले.
शाला भी पूज्य गुरुदेव के सानिध्य में चलती है, जिसमें लाखों सैकड़ों भक्त रोज भोजन प्रसादी का आनंद लेकर अपने जीवन को कृतार्थ में करते हैं, आनंद में करते हैं. एक सुंदर बड़े हॉस्पिटल का निर्माण कार्य भी पूज्य गुरुदेव के सानिध्य में चल रहा है. पर प्रतिदिन तो बहुत बहुत धन्यवाद. सुंदर आपने पाँच सौ एक रुपए की सुंदर महाराष्ट्र से सुंदर आपने इक्कीस हजार रुपए की सुंदर सहयोग राशि देकर आजीवन भोजन भंडारे की सदस्य बनाया गया. बहुत बहुत धन्यवाद. अजय कुमार सिंह जी कुशीनगर से सुंदर आपने
प्राप्त हो जाता.
एक हजार योजन दूर बैठकर मात्र गंगा माँ का स्मरण करने पर वैकुंठ का निवास हो जाता है। और शिव महापुराण की कथा कहती है कि संपूर्ण ब्रह्मांड में ये ढेर सारे लोग
ओके आले, हा क्लिअर कट आले एकदम आता.
कौन सा बैठे एक ही नाम।
चल इकडे पटकन चला लहान लेकरांनो.
फिर व्यक्ति की पहचान कैसे हो, श्रेष्ठ कैसे हो, पर व्यक्ति को अलग पहचान मिली है। आधार कार्ड बनवाने में हम दस से पंद्रह मिनट सत्संग करते हो, दोनों बैठकर भगवान की बातें करते हो, सब एक दूसरे का मुंह देखकर। कितने बैठे हैं जो पति पत्नी आपस में सत्संग करते हैं रोज कम से कम पंद्रह मिनट, दस मिनट, बीस मिनट आपस में बैठकर हरि चर्चा, प्रभु चर्चा, नारायण चर्चा, क्योंकि दोनों एक मत के मिलते ही नहीं। एक शंकर जी की चेली तो एक दूसरे का चेला, और वो इससे दुखी है।
होय, ते ते येणार नाही.